राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना the Companion of the Order of Fiji हा फिजीचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. फिजीच्या लष्कराकडूनही मानवंदना. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी फिजीच्या संसदेला केलं संबोधित. उभय देशांमधील द्विपक्षीय संबंधांना नवी ऊर्जा आणि दिशा मिळाल्याचं प्रतिपादन. भारतीय समुदायाशीही साधला संवाद. बांगलादेशच्या राष्ट्रपतींकडून संसद बरखास्त. हंगामी सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग. आंदोलनादरम्यान अटक केलेल्या सर्व विद्यार्थ्यांची सुटका करण्याचे राष्ट्रपतींचे आदेश. बांगलादेशमध्ये हंगामी सरकार बनवण्याच्या दृष्टीनं सल्लागार प्रमुख म्हणून आंदोलकांकडून नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर मुहम्मद युनुस यांच्या नावाचा प्रस्ताव. बांगलादेश प्रश्नी माहिती देण्यासाठी केंद्र सरकारनं बोलावली सर्वपक्षीय बैठक. विरोधी पक्षनेत्यांसह विविध पक्षांचे नेते उपस्थित. भारत बांगलादेश सीमेवर हाय अलर्ट. सीमा सुरक्षा दल बारकाईनं लक्ष ठेवून बांगलादेशला जाणारी रस्ते, रेल्वे आणि विमान सेवा रद्द. बांगलादेशमध्ये उद्भवलेल्या स्थितीवर संयुक्त राष्ट्रांचं शांततेचं आवाहन. हिंसाचार थांबवण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्याची गरज अमेरिकेकडून व्यक्त. लोकसभेत आज अर्थमंत्री सादर करणार वित्त विधेयक. राज्यसभेत विविध मंत्रालयांच्या कामकाजांवर चर्चा. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत बावन्न कोटी एक्याऐंशी लाख जनधन खाती उघडण्यात आली असून त्यामध्ये दोन लाख तीस हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपये जमा, केंद्र सरकारची माहिती. तामिळनाडूमधल्या सुलार इथं तरंगशक्ती दोन हजार चोवीस या पहिल्या बहुराष्ट्रीय हवाई युद्ध सरावाला आजपासून होणार प्रारंभ. युद्ध सरावात तीस देश सहभागी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या अविनाश साबळेची ऐतिहासिक कामगिरी. पुरुषांच्या तीन हजार मीटर स्टीपलचेस स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज भालाफेकपटू नीरज चोप्रा उतरणार मैदानात, तर पुरुष हॉकीमध्ये भारताची जर्मनीसोबत उपांत्य फेरीची लढत. आणि पुण्यातल्या पूरस्थितीची मुख्यमंत्र्यांनी केली पाहणी. पूरबाधितांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी समूह विकास झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांना गती देण्याच्या सूचना. नमस्कार. अकराच्या.